डोनाल्ड ट्रम्प भारताला धमकी दिली असे कसे म्हणू शकतात आणि भारताबद्दल बोलणारे डोनाल्ड ट्रम्प कोण आहेत डोनाल्ड ट्रम्प यांची जादूची कांडी फिरवून जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाममध्ये मारले गेलेले सव्वीस जीव परत आणू शकतात का असा सवाल जितेंद्र आव्हाड यांनी उपस्थित केला इंदिरा गांधींनी निक्सन आणि हेन्री यांना सांगितले होते की कृपया माझ्या भारताच्या अंतर्गत बाबींमध्ये हस्तक्षेप करू नका मी जे करायचे आहे ते करेन डोनाल्ड ट्रम्प कोण आहेत जो आपल्याला धमकावतो शरद पवार यांनी असेही म्हटले होते की जम्मू काश्मीर पहलगाम दहशतवादी हल्ला हा अंतर्गत मुद्दा आहे आणि आमच्यात बोलणारा अमेरिका कोण आहे असं आहे की ते काय बोलले नाही ते भारताशी पण ते जर जाहीरित्या हे सांगणार असं सा की भारताला धमकावलं तर हा प्रत्येक भारतीयचा अपमान करता येतो आम्ही घाबरणाऱ्यातली ना जमातच नाही आम्ही घाबरणाऱ्यातली जमातच नाही कोण आहे डोनाल्ड ट्रम्प आणि तो आमची दिशा ठरवणार का आमची नीती काय असेल आमची मुत्सद्देगिरी काय असेल हे डोनाल्ड ट्रम्प ठरवणार कोण डोनाल्ड ट्रम्प काय त्याचा संबंध भारतीय राजकारणाशी मला वाटतं ही ठोस भूमिका आपल्याला घ्यावी लागेल ला अन्यथा आपण एक गुलाम राष्ट्र म्हणून जगायला सुरुवात करू जी गुलामी कधीच भारताने मान्य केली नाही ना नेहरूंनी मान्य केली एकाहत्तरच्या युद्धात प्रचंड घाबरवलं भारताला निकसननी आणि किसंजरने मिक्सरने तेव्हा राष्ट्राध्यक्ष होते नाही ऐकलं इंदिराजींनी त्याने सांगितलं तुम्ही तुमचं काम बघा आणि ते जाहीर रित्या सांगितलं असं नाही की बंद कमऱ्यात सांगितलं जाहीर प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं माइंडवर ओन बिझनेस आणि तिला जे करायचं ते केलं तिने पाकिस्तानचे दोन तुकडे करून बांगलादेश हातात देऊन टाकलं एक स्वतंत्र राष्ट्र जगाच्या पाठीवर निर्माण झालं त्यात कमी आहे सांगितलं कोणीही ज्याला भारतीय मातीबद्दल अभिमान आहे स्वाभिमान आहे प्रत्येक जण सांगेल की कोण डोनाल्ड ट्रम्प आमचं मी तर पहिले पाच दिवसा अगोदरच बोललेलो कोण डोनाल्ड ट्रम्प पंतप्रधान उघड भूमिका राहिली पाहिजे होती तो त्यांचा प्रश्न आहे पण भारतीय जनतेच्या मनात ही रोखरोखा असणार ना की डोनाल्ड ट्रम्प ठरवणार का आमचं सव्वीस जीव परत आणून देणार आहे की जादू केली डोनाल्ड ट्रम्प सव्वीस जीव परत आले असं होणार आहे का